जानकीला सुखानंद या आश्रमात येऊन आता जवळपास महिना झाला. सुरुवातीला मालतीला कबूल करूनही जानकी विनयची वाट बघत असे. विनयची आठवण झाली की जानकीची गती हळू व्हायची. खूप वेळ आपल्याच तंद्रीत असायची. जानकीच्या लक्षात आलं नाही, पण मालतीला तिच्या वागण्यात मागचं कारण लक्षात आलं. जानकी, भूतकाळात फार रमू नकोस. कोणाची वाटही बघू नकोस. तूच दुःखी होशील. एक दिवस मालती जानकीला म्हणाली. मालतीचं बोलणं ऐकताच स्वतःला कसंबसं सावरत जानकी म्हणाली, नाही ग, असं काही नाही. मी जरा वेगळ्या विचारात होते. तुझा वेगळा विचार कोणता आहे मला कळलंय. जानकी, उगीच सारवासारव करू नकोस. मीही या परिस्थितीतून गेले आहे. काही दिवसांनी मला कळलं, असं मुलाची वाट बघत बसण्यात काही तथ्य नाही. माझ्याच मनाची कुतरओढ होते. निष्पन्न काहीच निघत नाही. इथे येऊन 6 महिने झाले तरी विपुलचा एक फोन आला नाही. आईशिवाय ज्याचं पान हलत नव्हतं तो इतका कठोर कसा काय झाला या विचारात मी खूप रात्री घालवल्या. त्यांचा परिणाम माझ्या तब्येतीवर झाला. मालती. जानकी हळूच मालतीसमोर पलंगावर बसली आणि म्हणाली, चुकलं माझं. मी तुझ्याशी खोटं बोलले. आता मी विनयची वाट बघत माझ्या तब्येतीवर परिणाम करून घेणार नाही. पण आपलीच पोटची मुलं अशी का वागतात कळत नाही. जानकी, टाळी एका हाताने वाजत नाही हे सत्य मला त्या दिवशी दातार काकांनी लक्षात आणून दिलं. दातार काका म्हणजे आपले व्यवस्थापक? जानकीने आश्चर्याने विचारलं. हो. दातार काका मला म्हणाले, मालतीबाई, संसारात जेव्हा वादळ उठतं तेव्हा त्याच्या मागे दोन व्यक्तींचा सहभाग असतो. प्रत्येकाला आपलं वागणं बरोबर वाटतं आणि ते साहजिकच आहे. आपल्या मराठीत म्हणतात, दुसऱ्याच्या डोळ्यातील कुसळ दिसतं पण आपल्या डोळ्यातील मुसळ दिसत नाही. हे अगदी खरंय. त्यामुळे तुम्हाला तुमच्या मुलाने इथे का सोडलं या दुःखात जगण्यापेक्षा वर्तमानातील गोष्टी बघा, त्यात रमायला शिका. हळूहळू तुमच्या दुःखाची बोज कमी होईल. जानकी, सुरुवातीला मी यावर विश्वास ठेवला नाही, पण मग हळूहळू मला ते जमायला लागलं. आज बघ मी किती हॅपी गो लकी होऊन जगते. मालतीच्या या बोलण्याने जानकी अचंबित झाली. ती काही बोलणार तेवढ्यात सुखानंदचा सेवक राम आला. मालती काकू, आपलं विचारमंथनचा वर्ग सुरू झालाय, चलताना? हो, आलोच आम्ही, तू जा. जानकी आणि मालती विचारमंथनाच्या वर्गाला गेल्या. असाच एक नेहमीसारखा दिवस उजाडला. जानकी आता डायरी लिहू लागली होती. जानकीचं डायरी लेखन चालू होतं आणि मालती तिचं काहीतरी काम करत होती. तेव्हाच राम आला. मालती काकू, तुम्हाला भेटायला रामटेके वकील आले आहेत. आले का?
5 मिनिटात मी येते, सांग त्यांना. मालती रामला म्हणाली. हो सांगतो, म्हणून राम निघून गेला. जानकी मालतीकडे आश्चर्याने बघू लागली. मालती, वकिलाकडे तुझं काय काम आहे? माझ्याबरोबर चल, म्हणजे तुला कळेल. हसऱ्या चेहऱ्याने मालती सुखानंदच्या ऑफिसमध्ये निघाली. आपल्या चेहऱ्यावर बरेच प्रश्न घेऊन जानकी तिच्या मागोमाग ऑफिसमध्ये जायला निघाली. नमस्कार रामटेके. मालतीने रामटेके वकिलांना नमस्कार केला. रामटेके वकिलांचा सुखानंद वृद्धाश्रमाशी जुना संबंध असल्याने इथे प्रत्येक स्त्रीला ते ताई म्हणत आणि प्रत्येक पुरुषाला दादा म्हणत. हे सगळे वृद्ध मला ताई दादासारखे आहेत, त्यामुळे यांना सर किंवा मॅडम म्हणणार नाही, असं रामटेके वकिलांनी सुखानंद वृद्धाश्रमाशी नातं जोडताना जाहीर करून टाकलं होतं. नमस्कार ताई, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी लिहिलंय, तरी एकदा नजरेखालून घाला. काही ॲड करायचं असेल तर करू, नसेल करायचं तर मी हे फायनल करून तुमच्या मुलाला पाठवतो. काय हे मालती? जानकीच्या या प्रश्नावर मालती हसत म्हणाली, माझ्या मुलाला विपुलला घर सोडण्याची नोटीस पाठवते. काय नोटीस? अगं मालती, विपुल तुझा mulga आहे, त्याला नोटीस का पाठवते? का पाठवू नाही? इथे वृद्धाश्रमात सोडताना त्याने मी त्याची आई आहे हा विचार केला का? नाही ना? मग मी तो माझा mulga आहे हा विचार का करू? इथे मला आणून सोडलं हा त्याने माझ्या मातृत्वाचा, माझ्या कष्टाचा अपमान केला आहे. अपमान करून वर मी कष्टाने बांधलेल्या घरात फुकटात आणि मजेत राहतोय. त्यालाही कळू दे जरा दुनियादारी. मालती, हे सगळं माझ्या डोक्यावरून जात आहे, झेपत नाही मला. जानकी, आपल्या मराठीत म्हणतात ना, समोरचं ताट द्यावं पण बसायला पाठ देऊ नये. पण मालती, हे लोकांसाठी, आपल्या मुलासाठी नाही. मला वृद्धाश्रमात ठेवताना मी त्याची आई नव्हते का? जानकी, तूही चूक केलीस. भावनेच्या भरात सगळं मुलाला देऊन टाकलंस. परिणाम काय झाला? मुलाने इथे आणून सोडलं. मुलगी तर हालचालही विचारत नाही. त्यांना तुझी गरज नाही. माझ्याकडून नकळत का होईना अशी चूक झाली नाही. आता ही नकळत झालेली चूक सुधारते आहे. जानकी अजूनही स्तब्ध होती. मालती वकिलाला म्हणाली, रामटेके, ही नोटीस बघून तयार नाही झाला तर पुढे काय करायचं? एक महिना त्याच्या उत्तराची वाट बघायची. त्याने उत्तर दिलं नाही तर पुन्हा नोटीस पाठवायची. त्या नोटीसमध्ये आणखी कडक भाषा वापरायची. दुसऱ्या नोटीसनंतर तो थांबणार नाही. या दोन नोटीसमध्ये त्याने फोन केला किंवा तुम्हाला भेटायला आला तर काय बोलायचं हे मी तुम्हाला सांगून ठेवतो. कुठल्याही भावनेत न गुंतता त्याला सांगा की माझं म्हणणं काय आहे हे मी नोटीसमध्ये लिहिलं आहे. ते समजलं असेल तर तशी कृती कर. मला यावर जास्त काही बोलायचं नाही. ठीक आहे, असंच सांगेन. बाकी लिहिलेलं सगळं योग्य आहे ताई, मी लगेच फायनल कॉपी करून पाठवतो.
मालतीने होकारार्थी मान हलवली. जानकीच्या हे सगळं समजण्यापलीकडचं होतं. ती शांतच होती. मालतीच्या चेहऱ्यावर मात्र समाधान होतं. आपल्या या दोन चिमण्या त्यांच्या विचारांच्या आवर्तनात गुंतून गेल्या. दोघींच्या मनातील विचार मात्र एकमेकींच्या विचारांपेक्षा भिन्न होते. विपुलला मालतीने वकिलाच्या मार्फत घर सोडून जाताना घरातील वस्तूही घरातच सोडून जाण्यास बजावलं. घर सोडण्यासाठी आठवड्याभराची मुदत दिली. विपुलच्या हातात जेव्हा ही नोटीस पडली तेव्हा तो चक्रावला. आपली आई असं काही करेल असं विपुलला कधी वाटलंच नाही. नोटीस वाचल्यावर त्याच्या पायाखालची जमीन सरकली. विपुलचा चिंताक्रांत चेहरा बघून त्याच्या बायकोने रश्मीने विचारलं, विपुल काय झालं? आईने हे घर सोडण्यासाठी नोटीस पाठवली आहे. काय? आईने असं का केलं? 7 दिवसात घर सोडायचं आहे. हो की नाही असं या नोटीसला उत्तर द्यायचं आहे. बाई बाई, कमाल झाली तुझ्या आईची. आपल्या पोटच्या पोराला घर सोडून जा सांगताना काहीच कसं वाटलं नाही? मला आई असं काही करेल असं कधी वाटलं नव्हतं. आता काय करायचं? मी नोटीसला उत्तर देण्याऐवजी आईला भेटून येतो. त्यांना म्हण तुम्ही तिथे शांतपणे जगा आणि आम्हाला इकडे जगू द्या. इथे होत्या तरी ताप होता डोक्याला, आता इथे नाही तरी ताप आहेच. तू त्रास करून घेऊ नको. ऑफिसमधून घरी येताना तिला भेटून येईल. मी आज जमलं तर आजच जाईन, कारण नंतर मंथ एंडमुळे 2-3 दिवस जमणार नाही. मी आज ऑफिसमध्ये कामाने खूप थकलोय, जरा वेळ पडतो. जेवायची वेळ झाली की आवाज दे. एवढं बोलून विपुल विमनस्क मनस्थितीत आपल्या खोलीत गेला. विपुल कामापेक्षा या कोर्टाच्या नोटीसमुळे जास्त थकला. रश्मी स्वयंपाकघरात स्वयंपाकाची तयारी करायला गेली. स्वयंपाक करताना तिच्या डोक्यात आता काय करायचं हेच फिरत होतं. मालतीने 2-3 दिवस विपुलच्या उत्तराची वाट बघितली. विपुलचं उत्तर किंवा फोन काहीच आला नाही. अजून 2 दिवस वाट बघून मालतीने रामटेके वकिलांना फोन करायचं निश्चित केलं. त्यात संध्याकाळी विपुल मालतीला भेटायला आला. विपुलला बघून मालतीला मनातच हसायला आलं. विपुल खोलीत आला आणि म्हणाला, आई, तू मला कोर्टाची नोटीस पाठवलीस मी घर सोडावं म्हणून? हो. कधी सोडणार घर? मालतीने निर्विकारपणे विचारलं. आई, अगं मी तुझा mulga आहे. विपुलच्या आवाजात आजीजी होती. हो का? मला वाटलं मी निपुत्रिक आहे. आई काहीतरी काय बोलते, विपुल त्रासिक स्वरात म्हणाला. मग काय बोलू? तू मला नोटीस का पाठवली सांग? मला त्या घरात राहायचं आहे म्हणून मला घर रिकामं करून हवंय, मालती ठाम स्वरात म्हणाली.
अगं मग ये ना आमच्याबरोबर राहायला. नाही, मला एकटीलाच राहायचं आहे. आई, हा कसला बालिशपणा आहे? मी करते तो बालिशपणा. आणि तू केलं ते काय? मी काय केलं? तू काय केलं? मला इथे वृद्धाश्रमात ठेवून स्वतः त्या घरात चैनीत राहतोय. हा तुझा शहाणपणा आहे. तुझ्या स्वभावामुळे तुला मी इथे आणून सोडलं. माझ्या स्वभावामुळे? काय असं विचित्र वागले मी? इतकी वर्ष हीच आई प्रिय होती. लग्न झाल्यावर नावडती झाली. विपुल, तुझ्या आणि रश्मीच्या विचित्र वागणुकीमुळे मला ही कोर्टाची नोटीस पाठवायला लागली. मी कष्ट करून पै पै जमवून हा प्लॉट खरे घेऊन त्यावर घर बांधलं. हे माझ्या हक्काचं घर तुम्ही फुकट वापरतात, हेच मला नकोय. आई, हे तू जरा जास्तच बोलते. जास्त नाही, योग्य ते बोलते. मला माझं घर परत कर. तुम्ही कुठेही राहायला जा. इतके कठोर झालीस तू? तुझं हृदय कोमल आहे म्हणून मला इथे वृद्धाश्रमात आणून सोडलंस. 7 दिवसात घर रिकामं कर, अन्यथा कायदेशीर कारवाई करावी लागेल. एवढं बोलून मालती निर्विकारपणे हातातील काम करत राहिली. मालतीच्या या त्रयस्थ वागणुकीमुळे विपुल भांबावला. विपुल आणि मालतीचा वाद ऐकत पलंगावर बसलेल्या जानकी अवघडल्या. तेवढ्यात त्यांचं लक्ष जानकीकडे गेले. इतक्या वेळ या खोलीत दुसरं कोणी आहे हे विपुलच्या लक्षात आलं नाही. त्याला फार अवघडल्यासारखं झालं. बोलणं झालं असेल तर निघ. घर रिकामं केलं की घराची किल्ली माझ्या हवाली कर. मालतीचा एकदम निर्वाणीचा सूर लागला होता. विपुलच्या डोळ्यासमोर काजवे चमकले. त्याला कधी शंका आली नाही की आई असा काही निर्णय घेईल. विपुलच्या डोळ्यासमोरून भूतकाळ सरकला. त्याचं लग्न झाल्यावर काही महिने रश्मी नीट वागली. नंतर तिचे नखरे सुरू झाले. विपुल गोंधळला. कोणाच्या बाजूने बोलावा, आईच्या की बायकोच्या? जिने आपल्याला जन्म दिला, आपल्याला वाढवताना बराच संघर्ष केला, आपल्यावर चांगले संस्कार केले, तिची बाजू घ्यावी की जी आपल्या आयुष्यात गोड संमोहित क्षण घेऊन आली आहे, जिच्याबरोबर पुढे भविष्यातील अनेक ध्येय साध्य करायचे आहे, तिची बाजू घ्यावी. शेवटी तरुण संमोहित क्षणांच्या धुंद विळख्यात अडकून विपुलने जुन्या जर्जर झालेल्या आधारवडाला सोडण्याचा निर्णय घेतला. मालतीने हा निर्णय घेतल्यावर विपुलच्या लक्षात आलं की आपण दोन्ही बाजूंमध्ये संतुलन साधण्यात कमी पडलो. आपण एकाच प्रवाहात वाहत गेलो जो आपल्याला आवडला. आपल्यासाठी कष्ट घेतलेल्या आधारवडाच्या सावलीला आपण स्वतःहून दूर लोटलं. पण आता वेळ गेली होती. आता कितीही विनवणी केली तरी हा आधारवड आता आपल्याला सावली देणार नाही हे विपुलच्या लक्षात आलं. सत्य परिस्थिती लक्षात आल्यावर जड पावलांनी विपुल उठला. मालतीकडे गेला. तिच्या पायावर डोकं ठेवून माफी मागून झटकन खोली बाहेर गेला.
विपुल निघून गेल्यावर मालतीचा बांध फुटला. तिच्या आवाजाने जानकी भानावर आली आणि ती चटकन उठून मालतीजवळ गेली. मालतीला जानकीने आपल्या मिठीत घेऊन तिला थोपटू लागली. बराच वेळाने मालती भानावर आली. तिने चटकन आपले डोळे कोरडे केले. जानकी, आज हे नातं संपलं. तू माझी नातेवाईक होशील ना शेवटपर्यंत? मालतीने भावूकपणे विचारलं. मालती, तूच माझी सख्खी बहीण आहेस. आता माझे रक्ताचे नाते तरी कुठे राहिले? मी एकटीच आहे पुढील आयुष्यात. आपण दोघी एकमेकींना सोडू नाही, जानकी मालतीच्या हातावर थोपटत म्हणाली. जानकी, विपुलने घर रिकामं केलं की त्या घरात आपण दोघी राहायला जायचं. तुझ्या घरात? जानकीने आश्चर्याने विचारलं. हो, आणखी एक लक्षात ठेव, आपण आपल्यासारख्या वयस्कर लोकांसाठी काम करायचं. आपल्या दोघींपैकी कोणीतरी एक आधी जाणार. ती गेली म्हणून दुसरीने अस्वस्थ राहायचं नाही. आपलं काम पुढे चालू ठेवायचं. जी मागे राहील तिच्या शेवटच्या दिवसात सुखानंद वृद्धाश्रम काळजी घेईल. ते का घेतील? आपण तर त्यांचं वृद्धाश्रम सोडून जाणार. मी सगळी लिखापडी करून ठेवणार आहे. माझं घर हे आपल्या दोघींच्या नावाने करणार आहे. आपल्या दोघींच्या मृत्यूनंतर मी हे घर माझ्या नातवाच्या नावावर करणार आहे. मालती एकदम ठाम स्वरात बोलत होती. तिचं बोलणं ऐकून जानकीला खूप आश्चर्य वाटलं. मालती, तू एवढा पुढचा विचार कधी केला? जेव्हा तू मला भेटलीस, तुझ्या रूपाने मला जगण्याची उमेद मिळाली, तेव्हाच मी हे सगळं ठरवलं. मध्ये मी 2-4 वेळेला रामटेके वकिलांच्या ऑफिसमध्ये जाऊन यावर चर्चा केली. नंतर निर्णय घेतला. बापरे, तू मला प्रत्येक वेळी वेगवेगळी कामे सांगून बाहेर गेलीस. ते रामटेके वकिलांच्या ऑफिसमध्ये गेली होतीस? हो, आता मी निश्चिंत झाले. जानकी मालतीच्या हुशार चाणाक्षपणाने खूपच प्रभावित झाली. मालती अचानक जानकीच्या गळ्यात हात टाकून म्हणाली, आम्ही चिमण्या जोडीच्या, आम्ही एकाच फांदीवर राहणार, हक्काच्या फांदीवर मनसोक्त झुलणार. एवढं बोलून मालती हसायला लागली. तिच्या सुरात सूर मिसळून जानकी पण हसायला लागली. काही दिवसात मालती जानकीला घेऊन आपल्या घरात राहायला गेली. मालतीने ठाम राहून स्वतःच्या घरात राहणं पसंत केलं. आपला बसायचा पाठ तिने परत मिळवला. समाप्त. लेखिका मीनाक्षी वैद्य. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.